नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातील चौतीस जिल्ह्यातील खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पंच्याहत्तर टक्के पीक विम्याच्या वाटपासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की राज्याचं पावसाळी अधिवेशन आजपासून सुरू होत आहे आणि ह्या सरकारचं हे राज्याचं पावसाळी अधिवेशन हे शेवटचं अधिवेशन आहे आणि या अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांसाठी पंच्याहत्तर टक्के पीक विम्यासंदर्भात एक मोठ्या घोषणा होणार आहेत. तर मित्रांनो, या घोषणेमध्ये पंच्याहत्तर टक्के पीक पीक विमा आहे आणि मित्रांनो, याच्या अगोदर जे काही लोकसभेच्या निवडणुका झाल्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या झाल्या आणि त्यामध्ये महाविकास महाविकास आघाडी सरकारला भरभरून यश भेटलं. परंतु महायुती सरकार जे काही महाराष्ट्रामध्ये सरकार आहे त्या सरकारचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं. नुकसान झाल्यामुळे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे असे म्हणले की शेतकऱ्या शेतकरी आमच्या बाजूने नव्हते, त्यामुळे नुकसान झालं. परंतु आता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आमचं सरकार जाईल या भीतीने शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. तर मित्रांनो, राज्यातील चौतीस जिल्ह्यामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण होईल, किती शेतकरी पात्र असतील, याचबरोबर हेक्टरी किती रुपये पीक विमा येईल, शेतक शेतकऱ्यांना कोण्या पिकासाठी येईल, याच्या संदर्भात संपूर्ण राज्यातील चौतीस जिल्ह्यातील महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. साईडला दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या बटनावर क्लिक करणे अत्यंत महत्त्वाचे आहे, त्यामुळे काळ्या किंवा लाल बटनावर या क्लिक करा. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यामध्ये किती शेतकरी पात्र, कोण्या पिकासाठी येणार आहेत पैसे आणि कोण्या विमा कंपनीच्या माध्यमातून जर मंजूर झाला तर कोण्या विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप होणार. तर मित्रांनो, पहिला जिल्हा आहे पालघर आणि पालघर जिल्ह्यातील सहा हजार तीनशे त्रेसष्ट शेतकऱ्यांना प पंच्याहत्तर टक्के विमा मिळण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. याचबरोबर ठाणे जिल्ह्यातील आठ हजार तीन शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातील सातशे तीन शेतकरी आहेत. रायगड जिल्ह्यातील सात हजार तीनशे त्र्याण्णव शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दोनशे तीन शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. नाशिक जिल्ह्यातील एक्क्याऐंशी हजार एकशे तीन शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. धुळे जिल्ह्यातील दोन हजार एकशे तीन शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. नंदुरबार जिल्ह्यातील सात हजार एकाहत्तर शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. जळगाव जिल्ह्यातील सोळा हजार नऊशे एकवीस शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. याचबरोबर पुणे जिल्ह्यातील एकवीस हजार सातशे एकाहत्तर शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. सोलापूर जिल्ह्यातील एक लाख ब्याऐंशी हजार पाचशे चौतीस शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. याचबरोबर सातारा जिल्ह्यातील चाळीस हजार चारशे सहा शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. याचबरोबर सांगली जिल्ह्यातील अठ्ठ्याण्णव हजार तीनशे बहात्तर शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातील दोनशे अठ्ठावीस शेतकरी पात्र करण्यात आले आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दोन लाख त्रेसष्ट हजार आठशे बहात्तर शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. जालना जिल्ह्यातील तीन लाख सत्तर हजार सहाशे पंचवीस शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. बीड जिल्ह्यातील सात लाख सत्तर हजार पाचशे चौऱ्याहत्तर शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत आणि ही सर्वात जास्त बीड जिल्ह्यातील शेतकरी संख्या आहे. पात्र झालेले शेतकरी सर्वात जास्त बीड जिल्ह्यातील आहेत. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे लातूर. लातूर जिल्ह्यामध्ये दोन लाख एकोणीस हजार पाचशे पस्तीस शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. याचबरोबर धाराशिव जिल्ह्यातील चार लाख अठ्ठ्याण्णव हजार सातशे वीस शेतकरी आहेत. नांदेड जिल्ह्यामध्ये सहा लाख एकवीस हजार दोनशे बहात्तर शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. याचबरोबर परभणी जिल्ह्यातील चार लाख एक्केचाळीस हजार नऊशे सत्तर शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. हिंगोली जिल्ह्यामध्ये पाच लाख पन्नास हजार शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. बुलढाणा जिल्ह्यामध्ये तीन लाख पासष्ट हजार तीन लाख पासष्ट हजार सॉरी बुलढाणा जिल्ह्यातील छत्तीस हजार पाचशे अठ्ठावन्न शेतकरी पात्र क करण्यात आलेले आहेत. अकोला जिल्ह्यातील एक लाख सत्याहत्तर हजार दोनशे त्रेपन्न शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. वाशिम जिल्ह्यातील दोन लाख तेवीस हजार पाचशे त्र्याहत्तर शेतकरी पात्र करण्यात करण्यात आलेले आहेत. वाशिमच्या नंतर अमरावती जिल्ह्यातील दहा हजार दोनशे पासष्ट शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. याचबरोबर यवतमाळ जिल्ह्यातील दोन लाख एक्क्याण्णव हजार दोनशे त्र्याऐंशी शेतकरी पात्र क करण्यात आलेले आहेत. वर्धा जिल्ह्यातील सत्तावीस हजार शेतकरी आहेत. नागपूर जिल्ह्यातील त्रेसष्ट हजार चारशे बावीस शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. भंडारा जिल्ह्यातील त्रेसष्ट हजार, गोंदिया जिल्ह्यातील बावीस हजार, चंद्रपूर जिल्ह्यातील त्रेसष्ट हजार अशा या एकतीस जिल्ह्याची आकडेवारी आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. आणि ही संपूर्ण व्हेरीफाईड म्हणजे जे काही जी आकडेवारी आहे एकदम ओके आहे, चुकीचं याच्यामध्ये कोणतंही नाही. खरी माहिती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार केलेला आहे. अशी आकडेवारी कोणीही सांगत नाही. मित्रांनो, प्रामुख्याने कांदा, याचबरोबर सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद या सर्व पिकाचा जे काही शेतकऱ्यांना उर्वरित पीक विमा जो राहिला आहे तो त्यांच्या खात्यामध्ये वितरित होणार आहे. परंतु या राज्यामध्ये आजपासून सुरू असलेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये जर राज्य सरकारने जर पीक विमा कंपन्याला धारेवर धरलं, पीक वा पीक विमा वाटप करण्याला जर त्यांनी जर मंजुरी दिली किंवा जे काही याच्या अगोदर हे आपले विरोधी पक्ष आहेत, विरोधी पक्षनेत्यांनी सुद्धा पीक विम्याच्या संदर्भात जर आवाज उठवला, आपली एकजुटता जर दाखवली तर शेतकऱ्यांना याचा फायदा होऊ शकतो. परंतु सरकारसुद्धा याच्यामध्ये नेगेट निगेटिव्ह नाही, पॉझिटिव्ह आहे. कारण की सरकारला माहिती आहे की आता जर शेतकऱ्यांना जर पैसे नाही दिले तर आपलंच आमचं विधानसभेवर सरकार पडू शकतो, कारण की लोकसभेवर मोठा फटका या महायुती सरकारला झालेला आहे. त्यामुळे शंभर टक्के हे पैसे येऊ शकतात. पण आता मित्रांनो, कोण्या विमा कंपनीच्या माध्यमातून हे पैसे वाटप होणार, कोण्या जिल्ह्यामध्ये होणार आणि हेक्टरी किती रुपये होणार हे आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. यामध्ये मित्रांनो पहिली विमा कंपनी आहे Oriental General Insurance Company Limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून नाशिक, जळगाव, अहिल्यानगर, सोलापूर आणि सातारा या जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहेत. मित्रांनो, दुसरी विमा कंपनी आहे ए I C म्हणजेच भारतीय कृषी विमा कंपनी. या विमा कंपनीच्या माध्यमातून सांगली, बीड, बुलढाणा आणि वाशिम या सर्व जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहेत. मित्रांनो, तिसरी विमा कंपनी आहे H D F C Ergo General Insurance Company Limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून हिंगोली, अकोला, धुळे, पुणे आणि धाराशिव या सर्व पाच जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहेत. मित्रांनो, पुढची विमा कंपनी आहे Universal Sompo General Insurance Company Limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून जालना, गोंदिया आणि कोल्हापूर. मित्रांनो, पुढची विमा कंपनी आहे I C I C I Lombard General Insurance Company Limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून परभणी, वर्धा, नागपूर या तीन जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे.
मित्रांनो, पुढची विमा कंपनी आहे S B I life general insurance company limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. मित्रांनो, पुढची विमा कंप नाही सॉरी पुढची विमा कंपनी आहे Reliance general insurance company limi limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून यवतमाळ, अमरावती आणि गडचिरोली. एस बी आय कंपनीच्या माध्यमातून लातूर जिल्हा. मित्रांनो, पुढची विमा कंपनी आहे United India general insurance company limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून नांदेड, ठाणे, रत्नागिरी आणि रायगड या जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. आणि मित्रांनो, शेवटची विमा कंपनी आहे Cholamandalam M S general insurance company limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर, भंडारा, पालघर, रायगड या जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. एकूण मित्रांनो नऊ विमा कंपन्यांच्या माध्यमातून बहुतांश जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा जे काही शेतकऱ्यांचा राहिलेला पीक विमा आहे ते वाटप केला जाणार आहे. मित्रांनो, आजपासून सुरू होत असलेल्या राज्यामध्ये पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि या पावसाळी अधिवेशनामध्ये जर विरोधकांच्या माध्यमातून पीक विमा असेल, कर्जमाफी असेल याच्यावरती ठोस मुद्दे किंवा शेत सरकारला जर धारेवर धरलं तर शंभर टक्के पीक विमा भेटू शकतो, कर्जमाफीसुद्धा भेटू शक भेटू शकते. परंतु लोकसभेची निवडणूक झाली, महायुती सरकार म्हणजे देवेंद्र फडणवीस, त्यानंतर आपले जे काही मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे आणि अजित पवार या तिघांना सुद्धा कळालेलं आहे की त्यांना झटका कळालेला आहे की शेतकऱ्यांना मोठा झटका दिलेला आहे. त्यामुळे जर आपल्याला विधानसभेवर पुन्हा आपलं सरकार यायचं असेल आणि महाविकास आघाडी सरकारने अगोदर सांगितलेलं होतं की बा आम्ही कर्जमाफी करणार, पीक विमासुद्धा देणार, मग त्यांनी देण्यापेक्षा जर चालू सरकारने आम्ही जर दिला तर पुन्हा आमचं सरकार सत्तेवर येऊ शकतं. त्यामुळे हे सर्व सरकार या अधिवेशनामध्ये करेल अशी एक मोठी शक्यता आहे. तर मित्रांनो, याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.